पाणी पूर्ण थंड आहे.
खूप पडला.
तरी मार्लेश्वरला फायनली आता जीवात जीव आला आहे, जरा बरं वाटतंय. का आम्हाला असं वाटलं आम्ही मार्लेश्वरला येऊ नाही शकत, पण मम्मी कसं वाटतंय आता आपण मार्लेश्वरला पोहोचते? मम्मीची स्टोरी आपण ऐकूच आता जाता आता. चला आपण आता सुरू करू प्रवास. मागे आपली अख्खी गँग आहे, चला जसे येतील तसे चला. सुरुवात केली आहे आता. मोजा, त्यांना पायऱ्या मोजायच्या आहेत, मोजतायत त्या, बघू आता सांगतील आपल्याला. चला चला पटापट चला. दमलात? अर्धे पुढे अर्धे मागे, आता असेच सगळेजण. आम्ही बाकीचे सगळे राहिले मागे, आम्ही आलो पुढे. बाकीचे मागेच, आम्ही पुढे होतो सगळ्यांपेक्षा. चला. मार्लेश्वरला पहिल्यांदा, पहिल्यांदा ना आले?
हो,
तुम्ही पहिल्यांदा?
येस, पहिल्यांदा नाही.
मम्मी पहिल्यांदा? काकी तुम्ही पण पहिल्यांदा? मम्मीची मार्लेश्वरची स्टोरी. मम्मी काय आहे तुझी मार्लेश्वरची स्टोरी, तुला सांग.
सांगू तुला, 22 वर्षातून योग आले.
कसा काय 22 वर्षातून योग आलाय?
तेव्हा योग आला तेव्हा लग्न जमला. अच्छा, साखरपुडा होता.
म्हणून मम्मीला आत्ता योग आला. आता
माझी जोडला दुसरी बाई.
आता पण योग आला नसता, कॅन्सल झालं असतं, पण देवाच्या कृपेने आम्ही इथे आलो. तर आम्ही इथे नसतोच आलो, आमचं इथला प्लॅन कॅन्सलच झाला, पण देवाच्या मनात होतं म्हणून आम्ही इथे आलो. म्हणून आम्ही सर्वजण खूप खुश होतो की आम्हाला इथे यायला भेटलं, देवाने बोलवली आम्हाला, म्हणून आम्ही चालतो तर लागतोय पण इथपर्यंत आले, वरपर्यंत पोहोचले. चला आहोत आम्ही, समजलं पण नाही आणि लगेच पोहोचलो. कसं वाटतंय? कसं वाटतंय? दर्शन खूप छान झालं एकदम. मंदिर गुफेमध्ये खूप छान दर्शन झालं, खूप मस्त वाटतंय. ताई कसं झालं दर्शन?
एकदम खूप छान झालं.
मस्त दर्शन झालं. काकी दर्शन कसं झालं? मम्मी तुझी हे पूर्ण खूप छान दर्शन झालं. आणि तुम्हाला इकडचा नजारा दाखवू का? तुम्हाला खूप आवडेल. आमचं मन सगळ्यांचं प्रसन्न. असलं भारी आहे नजारा इथून. आणि आम्ही आता तिथे खाली चाललोय पाय धुवायला. मम्मी पुढे गेली, आमच्यासाठी थांबले. आता मी आणि आरतीताई चाललोय. तिथे जाऊन तुम्हाला हातपाय वगैरे धुतले का जरा सांग.
चांगलं असते हातपाय धुणं.
आणि ते वर मंदिर कसलं आहे
तो पण शंकराचं
दिसतंय, ते पण शंकराचं मंदिर आहे. आणि हे पाणी पूर्ण थंड आहे, गार पाणी एकदम. आता आम्ही तिथून आलो. सगळे आलेत बघा आता हळूहळू सगळेच आले वरून खाली. आपली गँग. कसं वाटतंय?
एकदम मस्त.
कसं वाटतंय?
एकदम छान. रेंजच नाही.
केली आणि पायऱ्या बघू शकतो किती विचित्र आहेत या, वाकड्या तिकड्या तरी चालतोय आम्ही देवाचं नाव घेत. चला त्यातून आम्ही आता आमचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे. चला आता हे लोक काय ना काहीतरी घेतील, मग ते तुम्हाला मी दाखवते. कारण का आता ह्यांचं असं आहे, गणपतीपुळेला पण ह्यांनी काही घेतलं नाहीये, मग इथून तर हे नक्की काय ना काहीतरी घेतील. चला आहे बर्फी वगैरे. आमची पहिली सुरुवात झाली आहे. इथे पेढे बघते, सगळे पेढे बघतायत. पेढे घेतले वाटतं. काकी काय घेतलं?
मी हे पेढे घेतले, हे वाले खूप छान आहे टेस्टला. दादानी 20 रुपये कमी केले
अहो आता
घेते मम्मी पण घेते आता.
कमी करा.
ह्याच्यात बनवता का
याच्यामध्ये
तुम्ही? पण आलात ना इथून पेढे घ्या, कडून पेढे घ्या. कधी असते यात्रा?
आता यात्रा असते 14 तारखेला मकर संक्रांतीला यात्रा असते. ते भरपूर गर्दी असते. म्हणजे आता हे आपलं नाताळ येतो ना, नाताळला पण भरपूर गर्दी असते, लांब ना लांब.
हा, ह्यांना काय आता बघवणार नाही. गणपतीपुळेला काय घेतलं नाही ना, म्हणून सगळेजण कुठे ना कुठेतरी थांबणारच. हे बघा इथे हे बघतायत. काकी काय घेताय?
जरा खरेदी करतोय ग.
गणपतीपुळेला भेटली नाही खरेदी करायला, मग करून तर घेतीलच.
हा तेच ना, गणपती पोळीला अजिबातच
बरोबर आहे, करा ते. मम्मी काय नाही सोडणार, मी सगळंच बघेल आता. मम्मीला सगळंच पाहिजे. पुढे निघून आला. काय घेतलं?
आवळा सुपारी.
आवळा सुपर घेतली.
मला उलटी होते ना.
बघ आता इथे हे लोक परत थांबले, काय ना काहीतरी घेतायतच, किती पण घेतात तरी कमीच त्यांच्यासाठी.
हाच आहे का?
परत थांब. आता हे लोक पण आलेत, हे लोक पण घेत घेतच जाणार, सगळेजण घेत घेतच जाणार, थांबणार प्रत्येक दुकानात थांबणार.
अर्धा किलो कसा आहे?
घेतलंय यांनी काय ना, पिशव्या जमत नाहीत, कशा सांभाळू, इथे पकडू का तिथे पकडू, एवढं घेतलं. रेडी झाले फुल, काय ना काहीतरी वेगळं वेगळं बघते आणि घेतीये.
60 झाले का? आणि मी
तुम्ही पण तो पिशव्या सांभाळत नाहीत तुम्हाला तर बाबा. आपणच राहिलोय, सगळे गेले.
हे चला.
टेन्शन आलंय मम्मीला आता, भेटेल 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 भेटेल, चला भेटेल चला.
काय तोटा गेलेला नाही. आम्ही घेतलाय तो घेऊन जाऊ
दुकानात आता काय घेतायत बघा.
अंधार खूप पडलाय, संपत नाहीये.
तरी पण आमचे हात काय थांबत नाही. या दुकानात थांबतोय, त्या दुकानात थांबतोय, त्याचा उजेड पण नाही बघा.
हा खरेदी काय संपत नाहीये.
हा परत एवढं बोल ना आता अंधारे, तरी पण हात काय थांबत नाहीत. परत कोकम घ्यायला थांबलोय. पोपट झालाय काकी, नाही घेते तिथून. पोपट झालाय काकी, इथून नाही घेते.
स्वयंभू आहे.
स्वयंभू नवसाला पावणारं जागृत आहे. पूर्ण कंटिन्यू गर्दी असते इथं वर्षाही 12 महिने.
जानेवारी लग्न सोहळा वर देवाचा असतो यात्रेला.
फक्त आम्ही तिघीच होतो, मम्मी, मी आणि काकी. कोकम बघत बघत आम्ही तिघीच होतो, बाकी सगळे गेले खाली.
आणि अर्धा अर्धा किलो संपवलं असं खात टेस्ट बघा.
हा ना, अर्धा तर खात खातच खाल्लाय आम्ही सगळ्यांनी कोकम. एवढा छान लागतोय, खातरा खात हावऱ्यासारखं खातोय, हावऱ्यासारखा. किती पण खा तरी पोटच भरत नाही, असं वाटतं किती पण खावा.
आणि खूप छान.
तुम्ही इथं गायबच झालात.
मग तुम्ही हळूहळू येताय, मग चपला शोधत शोधत आलो.
आम्ही आमच्या चपला शोधत होतो.
भेटला वा? चाल, आम्ही कोकम बघत बघतच आलो. चला आता आहेत आता आणि मम्मी इथे घेत आहे पाण्याची बॉटल आणि मम्मीने मम्मीला जिरा सोडा घेतलाय. ठाणा,
नको येऊस, आम्ही चाललो.
चलो ठाणा ठाणा ठाणा.
बाय.
तुम्हाला आता असं वाटतं झालं तसे म्हणजे सगळं संपलं. पार्ट 4मध्ये आम्ही कसे घरी पोचतो ते एकदम डेंजर, बघायला विसरू नका लवकरच.